Shirdi नगरपंचायत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025च्या रणधुमाळी निमित्तानं मी प्रभाग 8चा उमेदवार भारतीय जनता पक्षाचा अधिकृत कमळ ह्या चिन्हावर उभा आहे आणि प्रभागात प्रचार करीत असताना प्रभागाचा हा आनंदनगर आणि साईच्छा नगरचा परिसर आहे. महिला म्हणण्यापेक्षा त्या माझ्या घरातल्या आई, बहिणी, भाऊजाई अशा नातेवाईक आहेत माझ्या ते. आणि मी घरात सगळ्यात छोटा असल्यामुळं आणि त्यातल्या त्यात लाडका असल्यामुळं माझ्या बहिणी म्हणा, वहिनी म्हणा आणि मोठ्या काकी म्हणा, त्या सर्व माझ्याबरोबर आनंदानं आणि एक वेगळ्या उत्साहात या ठिकाणी प्रचार करत आहे. माझा अतिशय सुंदर असा प्रतिसाद आहे. नागरिक जे सुज्ञ मतदार आहे त्यांच्या अडीअडचणी, समस्या आम्ही समजावून घेत आहोत. हा प्रभाग मला तसा नवीन आहे, परंतु काम करण्याचा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळं मी त्या प्रभागाच्या छोट्या मोठ्या समस्या जाणून घेऊन भविष्य कालखंडामध्ये त्याच्यावर कसं काम करता येईल या त्याच्यावर विचार करतोय. याच्या अगोदरचे जे नगरसेवक होते त्यांनी खऱ्या अर्थानं प्रामाणिक काम केलेलं दिसतं, याचा अर्थ असा आहे. त्याच्यामुळं फार काही कामं नाही आणि राहिली इथं पावसाच्या पाण्याची किंवा ड्रेनेजच्या व्यवस्थेची जी व्यवस्था करणं अपेक्षित आहे ते माझ्या मते बऱ्यापैकी ते काम संपुष्टात आलेलं आहे आणि भविष्यात राहिलेलं जर संधी मतदारांनी दिली तर ते निश्चित पूर्ण करू.
तात्यांना आमचे सर्व महिला भगिनींचा खूप सपोर्ट आहे आणि आम्हाला खात्री आहे का आम्ही तात्यांना सपोर्ट करणारच आहे. तात्या आमच्या प्रभागात नेहमी फिरत असतात, त्याच्यामुळं आमचा सपोर्ट आहेच आणि राहणारच आहे.
प्रतिसाद खूप छान आहे आणि आमच्या तात्यांची काम करण्याची पद्धत खूप वेगळी आहे, त्यामुळे तात्या निवडूनच येतील. आमच्या खूप शुभेच्छा आहेत त्यांच्या पाठीशी. ह्या भागात आम्ही कधी आलेलोही नव्हतो, पण ह्यावेळेस यायची संधी मिळाली आणि खूप छान प्रतिसाद मिळाला.